आगामी येणारे सन ईद गणेशोत्सव आणि इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेची तयारी म्हणून ठाणे जिल्हा आयुक्त श्री आशुतोष डुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली एकशे दोन बटालियन आर ए एफ एफ सीआरपीएफ नवीन मुंबईचे कमांडेंट श्री रजा हैदर यांच्या सहाय्यक एरंडे आणि बाजारपेठ पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गौड यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक चार पोलीस उपनिरीक्षक दहा आणि पन्नास जवानांसह बाजारपेठ हद्दीत रूट मार्च आणि फ्लॅग मार्च काढण्यात आला या मार्चच्या उद्देश सुरक्षा स्थितीची तपासणी करणे नागरिकांमध्ये विश्वास निमार करणे आणि सण व निवडणुकीच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था टिकवून ठेवणे हा होता द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उपाय उपायुक्त साहेब झोन थ्री कल्याण यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी येणाऱ्या सण उत्सव आणि येणारे सण उत्सवाच्या अनुषंगाने आम्ही हा रुटीन रुट मार्च केलेला आहे रूट मार्चमध्ये रॅपिड ॲक्शन फोर्सचे अधिकारी आणि पस्तीस जवान तसेच आमचे पोलीस स्टेशनचे अधि चार अधिकारी जवान असे सर्व मिळून टोटल एक दहा अधिकारी आणि पन्नास स्टाफ रूट मार्च केलेला आहे एफेक्टेड एरियामध्ये मार्च सगळीकडे केलेला आहे आणि स कायदा सुवेस्ता व्यवस्थित ठेवण्याच्या अनुषंगाने हे रुटीन रूटमार्च आहे